नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून महत्त्वाची अपडेट, उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. आमदार खासदार सोडून गेले, मात्र शिवसैनिक अजूनही त्यांच्या बाबतीमध्ये सोबत आहेत. तर दुसरीकडे महाविकास आघाडीची ताकद ही पूर्ण ठाकरेंच्या बाजूने आहे. ठाकरेंचा चेहराच हा महाविकास आघाडीमधला सर्वात महत्त्वाचा मोठा चेहरा मानला जातोय. तर दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या सोबत गेलेल्या आमदार आणि खासदारांबाबत विश्वासार्हता राहिली नसल्याची प्रचंड नाराजीचा सर्वे समोर आलेला आहे. त्यातच आज महत्त्वाचे पक्षप्रवेश मातोश्री या ठिकाणी झालेले आहेत. इतर पक्षातून आता बंडखोरी व्हायला सुरुवात झालेली आहे. शिवसेनेचे बंडखोर निघून गेल्यानंतर नवीन चेहऱ्यांना संधी देणे उद्धव ठाकरेंनी सुरू केलेलं आहे. आज या ठिकाणी लाखे पाटील यांचा पक्षप्रवेश झालेला आहे. या प्रवेशामुळे जालना जिल्ह्यात ठाकरेंना पुन्हा एकदा बळ मिळालेलं आहे. तर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे यांची ताकद ही दिवसेंदिवस मजबूत होताना दिसत आहे. उद्धव ठाकरेंना एकटं पाडणे, शिवसेना पक्ष फोडणे आणि त्यांना राजकारणातून संपवणे हा भारतीय जनता पक्षाचा डाव हा यशस्वी झालेला नाही, कारण कडवट शिवसैनिक यांच्या सोबत आता रोज जोडताना दिसत आहेत. मित्रांनो, येणाऱ्या लोकसभेमध्ये कोण बाजी मारेल हे आपण कमेंटद्वारे नक्की कळवा व आपल्या जिल्ह्याचा खासदार कोणत्या पक्षाचा असेल हे कमेंटमध्ये कळवा. जय महाराष्ट्र.